नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr. Professor या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. बघा, हा व्हिडिओ विदर्भकरांसाठी हा खूप खास आहे, कारण की विदर्भातली okay top engineering colleges, okay, Maharashtra C E T दोन हजार पंचवीस, ओके, यासाठी, ओके, किंवा ज्या लोकांनी जेई जेई पण दिलेलं आहे, जेई मेन जे क्वालिफाईड झालेलं आहे, ओके, पूर्ण डिटेल्स बघणार आहोत आपण. ओके, पर्सेंटाईलचा Cutoff काय राहू शकतो, तिथलं average package, higher package, okay, आणि टॉप कंपनीज काय रिक्रूट करत आहे तिथं, या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे. ओके, त्या कॉलेजचं पर्टिक्युलर लोके लोकेशन काय आहे, सगळ्या गोष्टी. ठीक आहे. बघा, आता आपण we going to see the top engineering colleges from the Vidarbha. Okay, बघा, प्लेसमेंट सगळं सगळा डाटा, ओके, डिस्ट्रिक्ट वाईज पण बघायचा आहे आपल्याला. ओके, काय आहे ना की सध्या जर तुम्ही जर डाटा बघितला मागील पाच दहा वर्षाचा, तर Nagpur चे मॅक्सिमम कॉलेजेस टॉपवर आहे. ओके, म्हणून मी इनिशियली Nagpur आणि काही मिक्स कॉलेजेस घेतलेले आहे, नंतर डिस्ट्रिक्ट वाईज कॉलेजेस घेतले. ठीक आहे. बघा, पहिल्या नंबरचं कॉलेज आहे ते V N I T. Okay, या कॉलेजचं एक हेरिटेज आहे. ओके, Nagpur मधलंच प्रॉपर कॉलेज आहे आणि इथे ॲडमिशन जर तुम्हाला घ्यायचे असेल तर प्रॉपर तुम्हाला जेई मेन, ओके, आणि जी काही रँक पाहिजे तीस हजारच्या आतच, ओके, ज्याच्याहीपेक्षा कमीच. ओके, नियरली सांगितलं मी, याहीपेक्षा तुम्हाला तिथे कमीच रँक पाहिजे. तिथलं जर तुम्ही ॲव्हरेज पॅकेज बघितलं तर दहा ते बारा लाखाच्या मधात आणि जर हायेस्ट पॅकेज आजपर्यंत जर बघितलं पन्नास लाखाहीपेक्षा जास्त तिथे पॅकेज मिळालं. ओके, मायक्रोसॉफ्ट, ॲमेझॉन आणि गुगल एकदम टॉप थ्री कंपनीज मी तिथं पुटअप केलेलं आहे. ओके, बाकी मग तिथं टी सी एस, Infosys, ज्या काही आपल्या इंडियन्स कंपनी आहे, विप्रो, ठीक आहे, काही नवीन नवीन स्टार्टअप्स, या सगळ्या गोष्टी येतच राहतात. परंतु मी Top Recruiters घेतले जे आतापर्यंत तिथं आलेले आहे. ओके, म्हणजे हेरिटेज आहे एक विदर्भातलं हेरिटेज. ओके, म्हणजे ज्याला पूर्ण एक वारसा आहे संपूर्ण. ठीक आहे. व्ही एन I टीचं काय असतं ना, एन I T जे काही कॉलेजेस राहतात, ओके, हे अख्ख्या राज्यामध्ये एकच राहतं आणि पूर्ण अख्ख्या महाराष्ट्र राज्यात एन I T college आपल्या Nagpur ला आहे. ओके, हे विसरता कामा नये. ओके, बघा, त्यानंतर R C O M, okay, Ramdeobaba college from the Nagpur. Okay, इथे दोन्ही प्रकारे तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता आणि इथे तुम्हाला जो काही पर्सेंटाईल हवा आहे तो पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईलच्यामध्ये. इन अँड ॲव्हरेज जर पॅकेज बघितलं तर पाच ते सहा लाखापर्यंत तुम्हाला पॅकेज मिळते आणि जर एक्स्ट्रॉर्डनरी स्टुडंट असेल तर पंचवीस लाखापेक्षा तिथं जास्त पॅकेज मिळू शकतो. Okay, T C S, Deloitte, Z S सारख्या कंपनीज इथं येत राहतात. इथं लक्षात. ओके, रामदेव बाबा, ओके, ह्या म्हणजे हा जो काही कॉलेज आहे रामदेव बाबा कॉलेज नावाने फेमस आहे Nagpur मध्ये. त्यानंतर Yashwantrao Chavan, okay, which is engineering college from the Nagpur. Okay, दोन्ही प्रकारे आपण इथे ॲडमिशन्स घेऊ शकतो. पर्सेंटाईल इथे थोडे कमी झाले, ninety two ninety five percentile. Average package साडेचार ते पाच लाखाच्या मधात राहणार, वीस लाखापेक्षा जास्तचं. आणि कॅपजेमिनी आणि कॉग्निझंट सारख्या कंपनीज इथे आलेल्या आहे. ओके, या ज्या काही कंपनीज आहे ना, सी एस आणि I T जर तुमची ब्रांच राहिली तर या कंपन्याच तुम्हाला तिथं ओके, घेऊ शकतो. ओके, त्यानंतर रायसोनी ग्रुपचं कॉलेज आहे, नागपूरलाच आहे. नव्वद ते चौऱ्याण्णवच्या दरम्यान जर पर्सेंट राहिलं, चार ते पाच लाखापर्यंतचं ॲव्हरेज पॅकेज आणि जो काही टॉप पॅकेज आहे तो बारा लाखापेक्षा जास्त जाऊ शकतो. इन्फोसिस, विप्रोसारख्या कंपन्या इथे येतात. सगळे नागपूर बेस कॅम्पस आहे सगळे. ओके, त्यानंतर हे ट्रिपल I T Nagpur. Okay, मला याची स्थापना कधी झाली हे नाही माहीत. ओके, परंतु ग्रोईंग आहे. ओके, आणि याची जी काही ॲडमिशन आहे जेईई मेन्स होते, लेस दॅन फिफ्टी थाउजंड. ठीक आहे, आणि आठ ते दहा लाखाच्या मधात पॅकेज राहण्याची शक्यता आहे आणि इथे चाळीस plus lakh package. Okay, Adobe झाला, ॲमेझॉन झाला, I B एमसारख्या इथे कंपनी आलेल्या आहे. ओके, नवीन कॉलेज आहे, ग्रोईंग स्टेटला आहे. ओके, तुम्ही इथं अवश्य ट्राय करू शकता. ओके, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना जेई थ्रू तिथे ॲडमिशन घ्यायचं आहे. ओके, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर बघा, सिक्स्थ रँकवर आपण कॉलेज ठेवलेलं आहे, <clears throat> Amravati government. बघा, ते जे काही टॉप कॉलेजेस होते फाईव्ह, पूर्ण नागपूर बेसचे कॉलेजेस होते. Okay, now we are entering to the new district, Amravati district. Okay, C E T आणि जेई थ्रू तिथे घेऊ शकतो. Ninety two to ninety five percentile हवा आहे, चार ते पाच लाखाचं पॅकेज मिळू शकते ॲव्हरेज. ओके, हायेस्ट पॅकेज अकरा सॉरी बाराच्या पुढे जाऊ शकते. इन्फोसिस, एल अँड टी आणि महिंद्रासारख्या, टेक महिंद्रासारख्या कंपन्या तिथं येऊन गेलेल्या आहेत, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. त्यानंतर professor Ram Meghe institute from the Badnera. Okay, Badnera म्हणजे अमरावतीपेक्षा, अमरावतीवरनं फक्त पाच ते दहा किलोमीटर, म्हणजे अमरावती डिस्ट्रिक्टचंच कॉलेज आहे. ठीक आहे. Eighty five to ninety percentile, साडेतीन ते साडेचार लाखापर्यंत ॲव्हरेज जाऊ शकतो, दहा लाखापेक्षाही जास्त हायेस्ट पॅकेज राहिलेलं आहे. टी सी एस, विप्रो, ॲसेंचरसारख्या कंपन्या राम मेघे इन्स्टिट्यूटला आलेल्या आहे. ठीक आहे. After that P R Pute Patil college of engineering and management, अमरावतीचंच प्रॉपरचं college आहे. ठीक आहे. एटी टू टू एटी फाईव्हच्या दरम्यान पर्सेंटाईल हवं, तीन साडेचार लाखाचं तुमचं ॲव्हरेज पॅकेज, नऊ लाखाहीपेक्षा जास्त तुमचं highest. Tech, M Tech and T C S आणि एच सी एलसारख्या कंपन्या इथं आलेल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर <clears throat> Buldhana डिस्ट्रिक्टलं डिस्ट्रिक्टमधलं सर्वात फेमस कॉलेज. ओके, आपण याला <clears throat> शेगावचं कॉलेज असंच म्हणतो बुलढाण्यात. ओके, इथं इथे eighty five to ninety five, इथे पण म्हणजे प्लेसमेंटचा खूप चांगला रेशिओ आहे. ठीक आहे. एटी फाईव्ह टू नाईंटी पर्सेंटेजच्या मधात तुम्हाला पर्सेंटेज हवं आहे. साडेतीन ते साडेचार लाखाचं ॲव्हरेज पॅकेज इझिली मिळते इथे आणि बारा लाखांपेक्षा जास्त, ओके, तुम्हाला इथे पॅकेज मिळू शकतं. बॉश, टी सी एस, टाटा टेकसारख्या कंपनी इथे येऊन गेलेल्या आहे. ओके, म्हणजे तुम्ही जर शेगावच्या कॉलेजचं जर पॅकेज जर बघितलं तर अमरावती गव्हर्नमेंटच्या कॉलेजसारखं तिथं मॅच होते. येते लक्षात? ओके, म्हणजे हे अदर दॅन नागपूर, नागपूर जर सोडलं तर अमरावती, अमरावतीनंतर शेगावचंच कॉलेज टॉपवर आहे Buldhana डिस्ट्रिक्टमधलं. चला, त्यानंतर नेक्स्ट <clears throat> वर्धेतलं कॉलेज आहे सेवाग्रामचं. Okay, seventy five eighty five पर्सेंटेजच्या मधात पाहिजे, अडीच ते साडेतीन लाखापर्यंतचं पॅकेज आहे, सहा ते सात लाख इथे टॉप हायेस्ट पॅकेज गेलेलं आहे. विप्रो, इन्फोसिस सारख्या कंपन्या इथे पण आलेल्या आहेत. चला, <clears throat> okay, no problem.
ओके, हे टॉप टेन कॉलेजेस होते. म्हणजे इथे आपण Nagpur म्हणजे पूर्ण विदर्भातले. ओके, नंतर मग आपण डिस्ट्रिक्ट वाईज पण डिस्कस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, चला त्यानंतर बघा, we will discuss the district wise notable engineering colleges in the Vidarbha from the Chandrapur districts. Okay, Government College of Engineering, proper Chandrapur चं college आहे. महाराष्ट्र C E T through इथे ॲडमिशन तुम्ही घेऊ शकता. साडेतीन ते साडेचार लाखापर्यंत तिचा ॲव्हरेज, दहा लाखापेक्षा जास्त हायेस्ट पॅकेज मिळालेलं आहे. सत्तर अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी पर्सेंटेज पाहिजे. Infosys, T C S, L and T सारख्या कंपनीज इथे येऊन गेलेल्या आहेत. After that R C E R T, Rajiv Gandhi College of Engineering, Chandrapur, तीन ते साडेतीन लाखाचा ॲव्हरेज पॅकेज राहण्याची शक्यता आहे. पंधरा ते सोळा लाख, ओके, हायेस्ट पॅकेज, एकाहत्तर ते शहात्तर पर्सेंटाईल हवा आहे. Vedanta, Infosys, Wipro, Hexaware and T C S सारख्या कंपन्याज इथे येऊन गेलेल्या आहेत. Okay okay so we will now moving to the next district, Yavatmal districts. Okay, अच्छा, हां, ही फक्त ही टॅब इथे राहिली, बाकी कॉलेजेस खाली चालले गेले. Okay, J D I T, Maharashtra C E T J E through दोन्ही थ्रू नंबर लागू शकतो. अडीच ते साडेतीन लाखाचा पॅकेज, सहा ते सात लाखाच्या जवळपास ॲव्हरेज, हायेस्ट पॅकेज राहण्याची शक्यता आहे. ठीक आहे, बघा, कम्प्युटर सायन्ससाठी थोडा कट ऑफ जास्त आहे. ओके, ई एन टीसाठी थोडा कट ऑफ कमी आहे. विप्रो, कॉ कॉग्निझंट, कॅपजेमिनी, टी सी एस सारख्या कंपनीज इथे येऊन गेल्या आहेत. त्यानंतर <clears throat> Pusad तालुक्यातलं हे एक जुनं कॉलेज आहे. ठीक आहे, Babasaheb Naik College of Engineering, two point eight to three point five package, average package राहण्याची शक्यता. सहा ते सात लाखाच्या पॅ शक्यता म्हणण्यापेक्षा इथं मिळालेलं आहे. ठीक आहे, ऐंशी ते पंच्याऐंशी पर्सेंटाईल पाहिजे. टी सी एस, Infosys सारख्या कंपन्या, टेक महिंद्रासारख्या कंपन्या इथं येऊन गेलेल्या आहे. आफ्टर that <clears throat> Buldhana डिस्ट्रिक्टमधलं मला डिस्कस करायचं आहे. आणि आपण हे जे काही शेगावचं कॉलेज आहे, ऑलरेडी कव्हर केलेलं आहे आपण, परंतु हे डिस्ट्रिक्ट वाईज घेतलं त्याच्यामुळे इथे आलेलं आहे. ठीक आहे, चला, काही हरकत नाही. त्यानंतर <clears throat> Anuradha Engineering College from the Chikhli taluka, two point five to three point two and in an average six लाखाचं तिथे highest, seventy five to eighty percentile. Infosys, Zensar, T C S आणि विप्रोसारख्या कंपन्या येऊन गेल्या आहेत. After that last district from the Vidarbha, Gondia, sorry, त्याच्यानंतर पण एक विद Wardha, M I E T college from the Gondia, अडीच ते साडेतीन लाखाचा ॲव्हरेज, सात लाखाचा हायेस्ट, सत्तर ते पंच्याहत्तर percentile estimated. Tata Tech, J S W and local industries गोंदियातल्या इथे येण्याचे चान्सेस आहे. After that last district from the Vidarbha, That is Wardha district. Okay, सेवाग्रामचं हे कॉलेज आहे. हे ऑलरेडी आपण तिथे वर डिस्कस पण केलेलं आहे. महाराष्ट्र सी ई टी थ्रू नंबर लागू शकतो. अडीच ते साडेतीन लाखाचं पॅकेज इथं आत्तापर्यंत ॲव्हरेज मिळालेलं आहे. सहा ते सात लाखाचा हायेस्ट गेलेला आहे. पंच्याहत्तर ते ऐंशी पर्सेंटेज तुम्हाला इथे हवे. टी सी एस, Infosys आणि विप्रो, कॅपजेमिनी सारख्या कंपन्या इथं येऊन गेलेल्या आहेत. ठीक आहे. बघा, हा खास व्हिडिओ विदर्भातल्या स्टुडंटसाठी होता. ओके, बघा, जे विद्यार्थी जेईई मेन्स एक्झाम क्वालिफाईड आहे किंवा चांगले मार्क आहे, व्ही एन आय टी नक्की ट्राय करा. आपल्या विदर्भातलं एक मोस्ट हेरिटेजेबल कॉलेज आहे. ओके, बघा, तुम्हाला जर आपला उपक्रम आवडत चालला असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching. See in the next video.